फुलं राणी फुलं तोडताना. हम्म?
नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते.
नाही आलंय.
आता मी काही दिवसापूर्वी डेली व्लॉग टाकायला सुरुवात केली आहे. साधारण दहा ते बारा दिवसापासून सुरुवात केलेली आहे. आणि मला वाटत होतं की म्हटलं जाऊ दे, एवढा रिस्पॉन्स काही मिळत नाही आहे, काही टाकायचे नाही व्लॉग, असं मूड होत नव्हता, म्हणजे इच्छा होत नव्हती. पण मी जेव्हा टाकायला लागली तेव्हा मला खरंच खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे आणि तुमचा असाच सपोर्ट कायम राहू द्या, जेणेकरून मला पण अजून रोजचे व्हिडिओ टाकण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर आता माझी सकाळची देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी घेत आहे क्लिनिंग करण्यासाठी. आणि आज ना मला नऊ वाजेपर्यंत सगळं आवरायचं होतं आणि खूप घाई होती. मग मी एक विचार करत होती, म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस काही शूट करत नाही, कारण शूट करण्यामध्ये पटापट कामं होत नाही. कामं करायला ते कॅमेरा सेट करा, हे करा, इकडं तिकडं ठेवा, असं सगळं वेळ लागतो. आणि म्हणून म्हटलं आजचे दिवस काही मी शूट करत नाही. पण मग आणखीन विचारायला म्हटलं नाही, मी प्रॉमिस केलं आहे स्वतःला पण आणि तुम्हाला पण की याच्यापुढे मी डेली व्लॉग टाकणार आहे. असं खूप जास्त जेव्हा अडचण असेल की नाहीच आज शूट करू शकली किंवा काय, तर त्यावेळेला मी तुम्हाला सांगेलच तसं. तर आज ही मुलांच्या टिफिनसाठीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. काही जणांना माहिती पण असेल, पण म्हटलं चला घाईघाईमध्ये आपण जे करतोय त्याची रेसिपी आपण शूट करून घेऊ आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करू. तर आधी मी तव्यावर तेल टाकलं आणि लोखंडी तवा घेतला आहे मी, जसं तुम्हाला दिसतंय पहा व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यात जिरं राई टाकून घेतलं आणि असे हे जाड कापून घेतलेली आहे भेंडी, म्हणजे पहिले एकाचे दोन केले आणि त्याच्यामध्ये दोन तीनच असे कापलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग तिथं थोडीशी चटणी आणि थोडासा आपला काळा मसाला टाकलेला आहे. आणि मग तव्यावरच तिला अशी थोडीशी कडक होऊ द्यायची आपल्याला, खूप टेस्टी लागते, मुलं आवडीने खातात, करून पहा एकदा. त्याच्यानंतर इकडं कणिक मळून ठेवली आणि मग पोळ्या वगैरे करून मुलांचा टिफिन झाला आणि त्यांना शाळेत पाठवलं. त्याच्यानंतर मग यांचा टिफिन झाला, यांच्या टिफिनची तयारी केली, ते काही मी शूट केलं नाही. त्यांचा टिफिन घेऊन ते पण गेले ऑफिसला. आणि आता इकडे हा किचन ओटा आवरायचा होता, मग म्हटलं पहिले आता कपडे आधी मी वॉशिंग पावडरमध्ये भिजवून घेत असते, तर ते करून घेऊया आता.
तर सकाळी ते टिफिन वगैरे घेऊन गेले, त्याच्यानंतर मी लगेच भांडे क्लीन करणार होती, पण मला अचानक जावं लागलं मार्केटमध्ये आणि तिकडंच माझे तीन चार तास म्हणजे गेले.
जियो रे बाहुबली अमरेंद्र बाहुबली.
Lots of
कृपया करके इधर देख लीजिए.
तर आता भांडे वगैरे धुवून झालेले आहे आणि किचन ओटा पण क्लीन करून घेते. आणि कपडे आपण आधीच वॉशिंग पावडरमध्ये भिजवले तर ते धुवायला जास्त वेळ लागणार नाही, साधारण अर्धा पाऊण तास झाला असेल कपडे भिजून. तर चला मग आता मी कपडे धुवून घेते. आणि आता वाजले आहे संध्याकाळचे साडेसहा आणि तेव्हा आता माझं संध्याकाळी किचन आवरून झालेलं आहे. एखाद दिवशी असाच होऊन जातं, असाच आळशीपणा येऊन जातो आणि तेव्हा मग असं उशीर होतं आणि पूर्ण दिवस आपला तसाच जातो मग. आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते मी संध्याकाळी साडेसहा वाजता आमच्या बाहेरचा जो एरिया आहे मागच्या दारी, तिथं कसं वातावरण असतं, चला तुम्हाला दाखवते. आपलं पेरूला मस्त फुलं आलेले आहेत आणि इकडे पेरू येतील काही दिवसात. काय बेटा
माझा बॉल कुठे?
तुझा बॉल? तू खेळायला गेला होता ना?
हो, मी बॉल नाही घेऊन गेलो.
मग तुझा बॉल तू इकडे टाकून गेला ना कुठं तरी?
मम्मीने असं असं ठेवलं होतं कुठे?
चला आता भिजवलेले जे कपडे आहेत ते कपडे धुवून घेते पटापट आणि त्याच्यानंतर मग देवपूजा वगैरेची तयारी करावी लागेल.